शिवाजी महाराजांचा विजय असो.
व्हेरी गुड. पुढे बघ. गुड. सॅल्यूट.
My name is Shreya Ajit Shinde from Junior K G Pulse. I am a soldier. I protect our country. Jai Hind, Jai Bharat. Thank you, friends.
मी भाजीवाली दररोज ताजी भाजीपाला देण्याचे काम करते. त्यातीलच एक वेशभूषा अन्वी लबडे ही सादर करत आहे. तिच्यासाठी जोर जोरदार टाळ्या वाजवा.
भाजी घ्या भाजी, ताजी घ्या भाजी.
बोल बोल.
बोल बोल बरं, आवाज दे.
जमाग.
परत ये मागे पुढे ये. भाजी घ्या भाजी.
भाजी घ्या भाजी, ताजी भाजी घ्या.
परत परत.
क्रिकेट क्रिकेट हा खेळ थोड्याच कालावधीत प्रसिद्ध झाला. क्रिकेट हा खेळ जगभरात वीस देशांमध्ये खेळला जातो. त्यातीलच एक क्रिकेटपटूची वेशभूषा आरुष ढवळे घेऊन येत आहे. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
मी चौथी शिकतो. मी आता रिषभ पंत बनणार आहे. माझा टार्गेट एकशे तीस आहे. माझे नाव आर्यन नितीन लबडे आहे. मी एम एस धोनी बनलो आहे. मी विकेट किपिंग करणार आहे.
माझे नाव शिवाय समर थोरात आहे. मी आज बॉलर बनलो आहे. माझे नाव जसप्रीत बुमराह आहे.
भट सांजेची ढळता ढळता यमुने काठी सजते राधा, सावळा ओठी घुमता पावा, कणकण होते विरते राधा. अशा या अल्लड अवखळ राधेचं रूप घेऊन येत आहे देवांशी थोरात. तिच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या.
कृष्णाची दिवाणी. Thank you.
माझं नाव कुमुद कपिल थोरात आहे. मी इंदिरा गांधी यांची भूमिका केलेली आहे. मी मी इंदिरा गांधी यांच्या भाषणातील काही वाक्य बोलून दाखवणार आहे.
भारत के निवासी भाइयों, बहनों और प्यारे बच्चों, आज हमारे सामने मुख्य प्रश्न अपनी आज़ादी का है. आज़ादी कैसे बनाए रखे? आज़ादी केवल अपनी सीमा की नहीं, आज़ादी अपने विचारधारा की, आज़ादी अपने देश की, आज़ादी अपने दिशा की, आज़ादी अपने देश में विकास और उन्नति करने की. धन्यवाद.
सध्याचे बिग बॉस पाच मधली गाजलेली स्पर्धक निकिता आंबोळे हीच हिचं सादरीकरण करण्यात येत आहे शिवन्या थोरात. जोरदार टाळ्यांनी स्वागत.
बाई, हा काय प्रकार? बाई, पागल झालायस का? Thank you.
माता जिजाबाई स्वराज्याचा जिने धड ध- ध- घडविला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. त्रिशा चौगुले घेऊन येत आहे, तिच्यासाठी जोरदार टाळ्या.
माझे नाव त्रिशा अविनाश चौगले आहे. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय, घरातली माय यांच्यावर वाईट नजर टाकल्यांची गय केली जाणार नाही. घेऊन जा यांना, कापा यांची गर्दन. मी छत्रपती शिवाजी महाराजांची माय जिजाऊ बोलते. धन्यवाद.